नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन नाईन म्हणजेच पुस्तक पहिले, शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची आपण माहिती पाहूया. घटक एक, व्यवस्थापन शास्त्राचे नव्याने ओळख या पाठाचा सारांश पाहूया. मित्र हो, या पहिल्या घटकात आपण व्यवस्थापनाची एक नवीन शास्त्र आणि ज्ञानशाखा म्हणून ओळख के करून घेतली. या शाखेचा अलीकडील काळात झालेला प्रचंड विस्तार आणि त्यांच्याकडे आकर्षण यांचा कारणासहित केलेला वि विचार. त्यानंतर व्यवस्थापन आणि प्रशासन यासंबंधीचे काही प्रचलित गैरसमज यांची दखल घेतली. हे शब्द समानार्थी नाहीत किंवा नियोजन, संघटन, नियंत्रण, निर्णय या विशिष्ट कार्याचे निर्देशकही नाहीत. हे शब्द दोन वेगळ्या क्षेत्रातून उदयास आल्यामुळे ते दोन भिन्न संस्कृतीचे प्रतीक आहे, हा युक्तिवाद प्रस्तुत केला. या संस्कृतीची ठळक वैशिष्ट्ये आणि त्यातील भिन्नता यांचा शोध घेण्यासाठी लेखकाने केलेल्या एका प्रयोगाचे म्हणजे कृती संशोधनाचे वर्णन व त्यातून उपलब्ध झालेले शोध हे तुलनात्मक पद्धतीने मांडले. शेवटी या विवेचनाला अधिक सबळ करण्याच्या दृष्टीने पीटर ड्रकर यांनी मांडलेल्या व्यवस्थापन शास्त्राच्या काही मूलभूत संकल्पना नमूद केलेल्या आहेत. या संकल्पना नेहमी तुमच्या लक्षात असू द्यात. या घटकाचा मुख्य हेतू व्यवस्थापन शास्त्राचे सैद्धांतिक खरे स्वरूप स्पष्ट करणे हा होता आणि ही जाण म्हणजेच अंडरस्टँडिंग आणि त्यावर आधारित एक नवा दृष्टिकोन यातच या पुस्तकाचे वेगळेपण जमावलेले आहे. या दृष्टिकोनातून शालेय व्यवस्थापन व स या संदर्भातील मुख्याध्यापकांची, संस्था प्रमुखांची कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या या पद्धतीत आणि उर्वरित घटकात चर्चा करणार आहोत. या पाठात आलेले काही महत्त्वाचे घटक व लक्षात ठेवा या अशा नवीन बाबीसुद्धा आपण या घटकात पाहण पाहिलेल्या आहेत. त्या पुढीलप्रमाणे आहेत. लक्षात ठेवा, व्यवस्थापनशास्त्र ही एक महत्त्वाची ज्ञानशाखा आहे. त्यात दर्जेदार अध्ययन व आणि अध्यापनाचे नियोजन करणे ही काळाची गरज आहे. व्यवस्थापनशास्त्रीय सल्लागाराची शिक्षण क्षेत्रातही गरज आहे. व्यवस्थापनशास्त्रातील सिद्धांत, तत्त्वे, संकल्पना आणि प्रणाली यांना शैक्षणिक प्रशिक्षणात महत्त्वाचे स्थान आहे.
दोन लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा, व्यवस्थापन आणि प्रशासन या दोन संज्ञांमध्ये फरक आहे. कुठल्याही कार्याच्या आधारावर यातील फरक करणे अडचणीचे होईल हे खरे. कोणत्याही एकाच संस्थेत हे दोन्ही शब्द वापरले जात नाहीत किंवा आढळून येते. हे शब्द ॲडमिनिस्ट्रेशन आणि मॅनेजमेंट या इंग्रजी शब्दांचे भाषांतरित शब्द आहेत. प्रशासन म्हणजे शासन यंत्रणेतून तर व्यवस्थापन औद्योगिक क्षेत्रातून घेतले गेले आहे. त्यांची गृहीतके वेगळी आहेत. व्यवस्थापन हे प्रशासनापासून फार वेगळे आहे. तिसरा लक्षात ठेवा, व्यवस्थापन शास्त्राची गृहीतके नवीन ज्ञानावर आधारित आहेत. त्या अनुषंगाने त्या ज्या दो तीन नव्या संकल्पना मा मान्यता प्राप्त झाल्या त्यावर आधारित ही गृहीतके म्हणजे मानवाला कार्यान्वित करण्यासाठी त्याला पूर्णपणे शारीरिक, बौद्धिक आणि भावनिकरित्या समजून घेऊन त्यांच्याशी यशस्वी व्यवहार करता येतो. सत्ता ही सक्ती आणि भीतीच्या ऐवजी सहकार्य आणि तर्कावर आधारित असते आणि संघटनात्मक मूल्यप्रणाली मानवी उद्बोधनावरील आधारित असते. तर नोकरशाहीची गृहीतके वेगळीच असतात. चौथा मुद्दा, प्रशासन आणि व्यवस्थापन ही एखादी संस्था किंवा संघटना चालवण्याचे दोन भिन्न मार्ग आहेत. त्यांचा तात्विक आधार, गृहीतके आणि उद्दिष्टे ही भिन्न आहेत.